नमस्कार, आज म्हात्रे कुटुंबाच्या गणपतीचा विसर्जन दिवस. तर चला गणपतीचा विसर्जन पाहूया. विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उडशेंदुराची, कंठी झलके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देवा जय मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. पदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ तोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदा. ईश्वरा बाळ तू घाल पोटी. मोरया. आहे ना? इकडे बघा. गणपती बाप्पा मोरया, मोरया, लवकर या. गणपतीचा जय जयकार, गणपतीचा जय जयकार, गणपतीचा जय जयकार. गणपतीचा जय जयकार, गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा
मोरया, मंगल मूर्ती मोरया. गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा.
जय देव जय देव दिगंबर परिवर्धन सुंदर वदनारी, पंचांगण मनमोहन मुनिजन सुखारी, षटकोटी देवी देवाचे उच्चारी, रघुटी लग्नाम
जय देवा जय देवा जय श्री
आरती ओवाळ सुंदर गौरा, जय देव जय देव
दुर्गुण दुर्गुण भारी.
इथे आपल्या कुसुम वहिनी नाचत आहेत, तुम्ही पाहू शकता.
वन नंबर आरक्षी आहे. गेली आतमध्ये.
आमचा इथे कुठला सॉन्ग लावायचा तो चर्चा चालू आहे. निसर्ग आणि दादा ऐकतच नाही, तर बघू आता पुढे. चल गो
साडी चोळी नवी नेसून मिरवायला गौरी गणपतीच्या सणाला बंधू येईला.
हा? नाही.
गाडी धावते दगड धोंडे रस द्याला ना देवगणराया माझा निघाला भक्ताचे घराला ना देवगणराया माझा निघाला भक्ताचे घराला ना गाडी धाव गाडी धाव गाडी धाव. गाडी चाले सोला डब्यांची गो सोला डब्यांची, गाडी चाले डब्यांची गो सोला डब्यांची.
I I I.
माझा बंधू मुलारी गो बंधू गो, बहिणीला साडी चोली घेऊन तो आला गो, बहिणीला साडी चोली घेऊन तो आला गो. सोला डब्यांची गो सोला डब्यांची.
आमची डान्सर इथे आलेली आहे, मेन डान्सर. हा, आणि इथे एसटी महामंडळाची एसटी साईडून जात आहे. आमचा थोडा खेळ बंधू. हा हा डान्स तुम्ही बघायलाच पाहिजे.
बहिणीला बांगुऱ्या गो
आया आया. पाहून घेते धावान बहीण भावाला ग, पाहून घेते धावा डब्यांची गो सोला डब्यांची.
नाही गतीन हंड्याची दूर डोईला, आई एक नाही ग आई दोन नाही गतीन हंड्याची दूर डोईला, बाई माझी.
नमस्कार, आता आरतीची वेळ झालेली आहे.
कोटी समप्रभ निर्विघ्नं सर्व कार्येषु सर्वदा. ओम सुख करता दुःख हरता
वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची,
सर्वांगी सुंदर
ओटी सिंदुराची, कंठी झलके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देवा जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन
कामना पूर्ती. रत्ना खचित गौरी चंदनाची ओटी शंकर. देव जय देव धन्य वेणुनाद अनुक्षेत्रपाल, सुवर्णाची कमलेवर माल घाल. राई रखमाबाई राण्या सकला, ओवाळू ते राट उठ बसावल. जय देवा जय देवा जय पांडुरंग, रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव ओवाळू आरत्या.
हा. मोरया. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा. मंगल मूर्ती, गणपती बाप्पा. बघू. गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. अरे इथंच पाय धुवायचे तुला.
गणपती बाप्पा
मोरया, मंगल मूर्ती मोरया. बोलत नाही.
आता विसर्जन झालेलं आहे, आम्ही सगळी घरी निघालो आहोत, बघू शकता.
पैसे उडवणार माणूस नाही.
वाटतंय प्रसाद भेटलेला आहे.
केला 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 मेन आहे, केला मेन.